नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज धनत्रयोदशी आहे, 18 ऑक्टोबर, वार शनिवार. आज धनत्रयोदशी आहे. आज आपण धनत्रयोदशीची पूजा करत असतो. आज धन्वंतरी देवता माता लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची आपण आज एकत्रित पूजा करत असतो. आता ही पूजा संध्याकाळी प्रदोष काळात केली जाते. पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यात आणि फक्त उपाय आपल्याला कुठले करायचे ते पाहणार आहोत. आज आपल्याला धनाच्या संबंधित धन्याचे काही उपाय करायचे आहेत. बघा, उपाय आपल्याला कोणते करायचे, कसे करायचे याच विषयाची माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी आपण सर्वांनी धनत्रयोदशीची पूजा करायची आहेच. याचबरोबर आज कोणत्या कोणत्या वस्तू खरेदी करायच्या याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आज आपल्याला खास करून एक वस्तू ही विकत आणायची आहे आणि ती म्हणजे धणे. धणे हे धनाशी संबंधित आहे, धणे हे माता लक्ष्मीशी संबंधित आहे आणि आज धण्याची पूजा करून त्याचे उपाय देखील करण्याला अतिशय महत्त्व आहे. वर्षातून एकदा धनतेरस येत असते आणि याच दिवशी आपण हे उपाय करू शकतो. अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत. आपण हे उपाय संध्याकाळी पूजा झाल्यानंतर 10 वाजेपर्यंत करू शकतो. तुमची पूजा झाली की तुम्ही अगदी 8, 9, 10 वाजेपर्यंत हे उपाय करायचे आहे. जर का तुम्हाला काही अडचणी असतील, पैशाच्या अडचणी असतील, कर्जबाजारी असेल, लक्ष्मी स्थिर नसेल, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अलक्ष्मी प्राप्त करण्यासाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी किंवा काही शत्रू असेल, हितशत्रू असतील, काही तुमचं चांगलं झालेलं कोणाला बघवत नसेल किंवा तुमची घराची इच्छा असेल, संतान प्राप्तीची इच्छा असेल किंवा तुमच्या आणखीन काही वेगळ्या इच्छा असतील, या सर्व इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे उपाय करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी धने आणि गुळ याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा असतो आणि धण्याची देखील तुम्हाला पूजा करायची असते. आता हे जे धणे आहेत, हे धणे तुम्हाला घरातले वापरायचे नाही. तुम्हाला आज धणे विकत आणायचे आहे आणि आजच त्याची पूजा करायची आहे. बघा, अगदी 5 ते 10 रुपयांचे धणे जरी तुम्ही विकत आणले तरी चालेल. अगदी तुम्हाला वाटीभर धणे पूजेसाठी ठेवायचे आहेत. आपल्या घरात जरी धणे असतील तरी ते धणे आपल्याला पूजेसाठी वापरायचे नाही. आज आपल्याला लक्ष्मी पूजनासाठी धनत्रयोदशीच्या पूजेसाठी धणे हे विकत आणायचे आहे. आजच्या दिवशी धणे विकत आणण्याला देखील महत्त्व आहे. जर का तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी धणे पूजेसाठी जे ठेवणार आहेत त्याच धनांचा तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे धनत्रयोदशीची पूजा केली जात नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा उपाय करू शकता.
कारण प्रत्येक ठिकाणी आज पूजा केली जाते असं नाही. काही ठिकाणी पूजा मांडली जाते, काही ठिकाणी फक्त धने देवघरात ठेवून त्याची पूजा केली जाते. आता आपली पूजा झाल्यानंतर आपण दिवे, प्रंत्या दरवाजाच्या बाहेर तुळशीपुढे दिवा, घरात धूप दीप प्रज्वलित केल्यानंतर आपली धनतेरसची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं मडकं लागणार आहे. बघा, ज्याला आपण कुंभपात्र म्हणतो. बघा, छोटी छोटी अशी बोळके मिळतात, छोटी छोटी अशी मडके मिळतात. ही मडके, ही बोळके आज विकत आणण्याला देखील महत्त्व आहे. आज मातीचं भांडं विकत आणण्याला देखील महत्त्व आहे. मग ही मडके तुम्ही घेऊन या. 5 किंवा 7 ही मडके आणून यात सप्तधान्य भरलं जातं. अगदी तुम्ही 5 मडके आणले तरी चालतील, 5 बोळके आणले तरी चालतील. त्यातल्या एका बोळक्यामध्ये आपल्याला धने भरून ठेवायचे आहे. धण्यांची पूजा करायची आहेच आणि हे धणे देखील आपल्याला भरून ठेवायचे आहे. आता हे कुंभपात्र, जे मातीचं कुंभपात्र आहे, याला अगोदर पुढून तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढून घ्या. त्यानंतर यामध्ये धने भरून ठेवा आणि यावर 1 रुपयाचं नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ही पूजा करणार आहात त्याच वेळेस तुम्हाला हे कुंभपात्र देखील भरून ठेवायचं आहे. याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. त्यात 1 रुपयाचं नाणं ठेवा. त्यानंतर त्या धन्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करा. संपूर्ण पूजेला नमस्कार करा. यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. आता पहिला उपाय, सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमची जर का एखादी अडचण असेल, इच्छापूर्ती असेल, जर का तुम्हाला पैशाच्या संबंधित काही अडचणी असतील, कर्जबाजारी असेल, घर होत नसेल, संतान प्राप्त होत नसेल, लग्न जमत नसेल, कोणतीही इच्छा असू द्या, त्यासाठी तुम्हाला एक कोरा पांढरा कागद घ्यायचा आहे. बघा, स्वच्छ कोरा पांढरा कागद घ्या. यावर तुम्हाला लाल पेनाने किंवा हिरवा पेन किंवा निळा पेन, फक्त काळा पेन घ्यायचा नाही. या पेनाने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे आणि इच्छा थोडक्यात लिहायची, ती पण पॉझिटिव्ह इच्छा लिहायची. संतान प्राप्तीसाठी असेल तर मला संतान प्राप्त झाले आहे, शिक्षणासाठी असेल माझं शिक्षण कंप्लीट झालं आहे, नोकरीसाठी असेल मला नोकरी मिळाली आहे, कर्जासाठी असेल माझं कर्ज फिटलं आहे, अशी थोडक्यात इच्छा लिहा. त्या कागदावर तुम्हाला थोडेसे आपण जे धणे पुजले आहे त्यातले थोडेसे धणे घ्यायचे, ते धणे ठेवायचे. अगदी चिमूटभर धणे घ्या, 5, 6, 7, 8 धणे असले तरी चालतील. आपण त्या कागदात ते धणे ठेवायचे, त्याची पुडी बांधायची आणि ही पुडी आपल्या घरात जी उत्तर दिशा आहे त्या दिशेला ठेवायची आहे. उत्तर दिशा कोणती आपल्या सर्वांना माहिती आहेच, नसल माहिती तर घरात विचारून घ्या. त्या दिशेला ही पुडी ठेवायची आहे. रात्रभर ही पुडी तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर ही पुडी उचलायची आहे आणि आपल्याला ही पुडी घराच्या बाहेर नेऊन ही पुडी फेकून द्या किंवा यातील धणे तुम्ही एखाद्या मातीत टाका किंवा मोकळ्या जागी टाका आणि हा कागद जो आहे हा कागद फाडून फेकून द्यायचा आहे. कारण आपली इच्छा पूर्ण झाली आहे त्यामुळे हा कागद ठेवायचा नाही.
इच्छा पूर्ण जरी झाली नसेल तरी आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि इच्छा पूर्ण झाली आहे याच पद्धतीने आपल्याला इच्छा लिहायची आहे. दुसऱ्या दिवशी कागद फेकून द्या आणि धणे देखील तुम्हाला मोकळ्या जागी टाकायचे आहे किंवा तुम्ही मातीत टाकले तरी चालेल. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशीच आपल्याला पूजा झाल्यानंतर तुम्हाला थोडेसे धणे घ्यायचे आहे. मग तुम्ही अगदी थोडे चमच्याभर घेतले धणे तरी चालतील, मुठभर घेतले तरी चालतील किंवा तुम्ही 11-21 धणे घेतले तरी चालतील. आता हे धणे तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जिथेही कुंडी असेल त्या कुंडीच्या मातीत टाकायचे आहे आणि ह्या धण्यांपासून तुम्हाला झाड उगवायचं आहे. या धण्यांना तुम्हाला रोज पाणी घालायचं आहे. जेव्हा याची कोथिंबीर उगवेल, जशी जशी तिची वाढ होईल तशी तशी आपल्या घरात धनाची वाढ होत जाते. अगदी प्रभावी असे उपाय आहे. ज्योतिषशास्त्रात सांगितलेले उपाय आहे. आपण सर्वांनी हे उपाय करायचे आहे. बघा, नुसते उपाय करायचे नाही तर याबरोबर आपल्याला कष्ट देखील करायचे आहेत, मेहनत देखील करायची आहे. आपण ज्यावेळेस कष्ट करतो, ज्यावेळेस आपण मेहनत करतो, त्यावेळेस आपल्याला जर का आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल तर आपण हे उपाय करून ती साथ मिळवू शकतो. त्यामुळे उपाय करा आणि कष्ट मेहनत देखील करा. उपाय करताना आपली थिंकिंग पॉझिटिव्ह पाहिजे, घरातलं वातावरण शांत पाहिजे, सकारात्मक पाहिजे. आणि यानंतर हे धणे वाढल्यानंतर ज्यावेळेस याची कोथिंबीर वाढेल त्यावेळेस ती कोथिंबीर काढून घ्यायची आहे आणि ती कोथिंबीर आपल्याला आपल्या घरात भाजीमध्ये वापरायची आहे. बघा, जर का तुम्ही या दिवशी हे उपाय केले तर नक्कीच याचे पॉझिटिव्ह रिझल्ट हे आपल्या जीवनात बघायला मिळतात. त्यानंतर आपल्याला त्याच दिवशी एक कोरा कागद घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पुन्हा आपल्याला जर का काही शत्रू त्रास देत असतील, जर का कोणी आपल्याला खूप त्रास देत असेल, जर का आपल्याला कोणापासनं दुःख असेल, त्रास असेल किंवा नवरा असेल त्रास देत असेल, सासू असेल खूप त्रास देते, आपल्याला असं वाटतंय की बाबा हा त्रास कमी व्हावा, तर तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी त्या कोऱ्या कागदावर लिहायचं आहे आणि पॉझिटिव्ह लिहायचं. काय लिहायचं? मला माझा नवरा आता त्रास देत नाही, मला माझी सासू त्रास देत नाही, मला बाहेरच्यांचा त्रास होत नाही. जो काही त्रास असेल तो पॉझिटिव्ह लिहायचा आहे आणि त्यानंतर त्यात थोडेसे धणे टाकायचे आणि ती पुडी तुम्हाला तयार करायची. तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची आहे आणि ही इच्छा लिहून त्यामध्ये 5 ते 7 धणे टाकायचे आणि त्यानंतर त्याची पुचकुंडी करायची आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला ती पुडी फेकून द्यायची. आता हा उपाय तुम्हाला त्याच दिवशी करायचा आहे आणि त्याच दिवशी ही पुडी तुम्हाला फेकून द्यायची आहे. अत्यंत प्रभावी असे उपाय आहे, आवर्जून करायचे आहे.
त्यानंतर जर का तुमच्या मिस्टरांची कामात प्रगती होत नसेल किंवा एखादी लेडीज असेल, ती जॉब करत असेल, तिची प्रगती होत नसेल तर ती स्वतःसाठी हा उपाय करू शकते किंवा ती घरातल्या मुलांसाठी उपाय करू शकते किंवा ती पतीसाठी देखील हा उपाय करू शकते. तुम्हाला धनतेरसच्या दिवशी मुलांना किंवा तुमचे पती असतील तर त्यांना पूर्व पश्चिम तोंड करून पाटावर बसवायचं आहे. त्यानंतर थोडेसे हातात धणे घ्या. हे धणे तुम्हाला त्यांच्यावरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे आणि हे धणे तुम्हाला नंतर उतरवल्यानंतर तुम्हाला बाहेर एखाद्या झाडात टाकून द्यायचे आहे. मुलं असतील, मुलांवरून देखील तुम्हाला याच पद्धतीने ते धणे उतरवून घ्यायचे आहे. जी इच्छा असेल ती बोलायची आहे. मुलांची जर का शिक्षणासाठी असेल तर ती बोला, पतीची नोकरीसाठी असेल तर ती बोला, पैशांसाठी असेल तर ती बोला आणि हे धणे आपल्याला बाहेर झाडात नेऊन टाकायचे आहे. बघा, अत्यंत प्रभावी असे उपाय आहे. आपण जर का हे उपाय केले आणि आपली थिंकिंग जर का चांगली असली, विश्वास जर का आपला चांगला असला तर नक्कीच आपल्याला याचे चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकायच्या आहे. गोमतीर पाणी, जल, पंचगव्य टाकायचं आहे. घरात फरची पुसताना त्या पाण्यात थोडंसं हळद, गोमतीर, लिंबाचा रस, थोडंसं जाड मीठ ह्या गोष्टी टाकायच्या आहे. यामुळे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घरातलं वातावरण पॉझिटिव्ह राहतं. घरात सकाळ संध्याकाळ थोडंसं गुलाब पाणी किंवा गोमतीर पाणी शिंपडा, याने घरातील वातावरण सकारात्मक राहणार आहे. आणि या दिवशी तुम्हाला होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला, कुबेर देवतांना, धन्वंतरी देवतांना आपल्याला उत्तम आरोग्य लाभावं, घरात सर्वांना सदृढ आरोग्य लाभावं याची प्रार्थना करायची आहे आणि दीपदान या दिवशी आवर्जून करायचं आहे. तुमच्या सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.